नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव रमेश मारुती गुरव आणि माझी एक बहीण आहे माझी, म्हणजे माझ्या मम्मीची भाची लागते ही. हिचं नाव छाया दत्ताराम गुरव आहे यांचं. आणि यांची चाळीची बुकिंग आहे जवळजवळ 2008 सालची. तेव्हा यांच्या चाळीची बुकिंग होती जवळजवळ 1.5 लाखाला ठरलेली. मग त्या 1.5 लाखाप्रमाणे ते ते टप्प्याटप्प्याने ते पैसे देत गेले आणि काही वेळानंतर म्हणजे सुर्वे भाऊ आहेत, त्याचं नाव हरिश्चंद्र सुर्वे, ते आता वारले ते. आणि मग टप्प्याटप्प्याने त्यांचे मग ते बिल्डिंगचे रेट्स आणि मग हळूहळू वरती वाढत जसे जसे टप्प्याटप्प्याने पैसे पुढे देत पण गेले. आतापर्यंत त्यांचे 6 लाख रुपये पूर्ण झालेले आहेत. पण या बिल्डिंगमध्ये असे पण काही लोक आहेत ज्यांचे पैसे पण पूर्ण नाहीत, तरी सुद्धा त्यांना पण रूम वगैरे त्यांनी ताब्यामध्ये घेतलेले आहेत. आणि ही जी आताची याची बायको जी आहे, त्यांच्या बायकोचं नाव लता सुर्वे करून आहे. ते आता म्हणतात की मी आता माझ्याकडे काही नाही आहे, मी आता यांना जे घर कुठून देऊ, पैसे कुठून म्हणजे द्यायला कुठे देऊ परत. पण यांची प्रॉपर्टी या लोकांची भरपूर आहे. लोकांची जरी यांची प्रॉपर्टी जरी सेव जरी विकून तरी हे लोकांना याचे पैसे रिटर्न करू शकतात, पण ते काहीच बोलत नाहीये ना पैशाचं बोलत आहेत काही, म्हणजे सगळी उडवाउडवीची सगळी उत्तरे हे लोक देत असतात प्रत्येक वेळी.
आपण काय पाठपुरावा केलाय का कुठल्या?
म्हणजे ह्या लोकांनी जे स्वतः पूर्ण पाठपुरावा नाही केला, पण ह्या स्वतः तिकडे जात असतात पोलीस चौकीला वगैरे, नगरपालिकेमध्ये जातात. तसंच ते कैलास भाऊ म्हणून आहे, त्यांच्या नेहमी पाठीशी असतात ते, प्रत्येक वेळी ते कोणाकोणासोबत त्यांच्यासोबत जात असतात ते.
यांनी किती किती साली पैसे दिले होते?
जवळजवळ 2008 सालीची यांची बुकिंग आहे, 1.5 लाखाची चाळीची बुकिंग होती, तर आता जवळजवळ 15-16 वर्ष आता झाली आहे ह्या सगळ्या गोष्टीसाठी.
हा.
पैसे यांचे पूर्ण जवळजवळ 5 लाख 75 लाख, जवळजवळ 6 लाख रुपयाची रक्कम पूर्णपणे गेलेली आहे. म्हणजे आम्ही त्यांना विचारलं पण की आम्हाला द्या बांधून वगैरे, अजून पण आम्ही म्हणजे पैसे वगैरे करू, पण ते आता सांगतात की माझ्याकडे पैसे नाहीये, माझ्याकडे म्हणजे मला काय मला माहिती नाही. त्यांचा मुलगा पण सांगतो की मला काय माहिती नाही पप्पांचं वगैरे. पण त्यांना प्रॉपर्टी वगैरे सगळं काय जेणेकरून आहे त्यांच्या बऱ्यापैकी व्यवस्थित आहे, पण त्यांना द्यायचा त्यांचा हेतू नाही त्या लोकांचा, तिथं दोघांचा पण, म्हणजे त्यांच्या पूर्ण फॅमिलीचा, मुलांचा पण.
पण आपण 15, 14-15 वर्षे झाले जे बी असतील तर एवढ्या तो बिल्डर होता ना?
हम्म. हो, होता, बिल्डर होता आणि ते अतिशय खूप चांगले गोड बोलायचे.
हा.
आम्ही कसं आम्ही त्यांना तोडणार म्हणजे त्यांना तोडणार कधी किंवा किंवा वाईट शब्दाने त्यांना आम्ही कधी बोललो नाही उलट सोलट वगैरे करून, की बोललो आपला एक चांगला मराठी माणूस आणि चांगले बिल्डर आहेत म्हणून आम्ही त्यांना देत गेलो पैसे वगैरे.
हा.
त्यांच्यावर ट्रस्ट पण होता, विश्वास होता आमच्या याच्यावर होता. पण त्यांची बायकोच्या प्रकारे बोलतो त्यांच्यावर आमचा बिलकुल विश्वास नाही. ते नेहमी उडवाउडवीचे उत्तरे देत असतात.
आता किती लोक आहे तुम्ही असे?
आता जवळजवळ ते सांगा तुम्ही किती लोक आहेत ते? 24 लोक आहेत ते लोक म्हणतात, 24 लोक आहेत ते लोक म्हणजे रूम घेण्याचे, पण आता ते 24 लोक पण पुढे येत नाहीत पुढे, फक्त हे 4-5 जण लोक फक्त पुढे आहे आता फक्त.
आता हे जे इमारतीवरती आपण उभा आहात, तर हे इमारत आहे का दुसरी कुठली इमारत आहे रूम देण्याचं?
हा, आता हे याच बिल्डिंग मध्ये रूम भेटली पाहिजे, जेणेकरून आता हे म्हणजे आहे तिसरा माळा आणि अजून वरती एक चौथा माळा होईल, तर याच्यामध्ये यांचे झाले.
हा.
पण ती बाई पण समोर बोलते की 24 लोक आहेत आणि रूम फक्त 8 आहेत. त्या 24 लोकांना 8 रूम मध्ये सगळं 24 लोकांनी बांधून असं ते म्हणते. हे कसं शक्य आहे? असं हे शक्य होऊच नाही शकत आहे. जर ह्या 8 रूमामध्ये 24 लोक कसे बसणार याच्यामध्ये? पैसे तर सगळ्यांनी पूर्णपणे केले आहेत.
हा.
काही लोकांचे 5 लाख आहेत, 3 लाख आहेत, कोणी 6 लाख रुपये दिले त्याच्यामध्ये.
मग आता त्या लेडीज तुम्हाला काय आश्वासन देते आता सध्या?
आश्वासन म्हणजे ते आता भेटत सुद्धा नाही आहे, जेणेकरून पोलीस चौकी. तू आता बोल. हा,
24 जण आहे.
24 जणांनी ह्याच्यात बसायचं अशी बोलते. तर 24 जणांमध्ये त्यांच्यात किती, कुणाचं 2 लाख आहेत, कुणाचं 3 लाख आहेत, कुणाचं 2.5 लाख आहेत, कुणाचं 4, ह्याच्यात 5, 3, 4च जण लोक आहेत.
चार दोन लोक आहेत.
हा, नाहीतर सगळी 3, 2, 2.5 ह्याच्यावरती कोणच नाही. ते काय बोलते, 8 माझ्या रूम आहेत, 24 जणांनी काय पण करा, मी एनओसी द्यायला तयार आहे.
मग हे कसं होतं मग तुम्हाला वाटतं शक्य होईल हे?
हे पॉसिबल पॉसिबल तर नाहीच आहे, असं नाही होणार.
आम्ही बोलतो नाही, आम्हाला तिघेना न्याय द्या तुम्ही. त्याच्यानंतर त्यासनी 24 जणांनी बसवा ना तर 50 जणांनी बसवा, ते तुम्ही पैसे घेतले नाहीत. मग ते बोलते वर जाऊन त्यांना विचारा, डायरेक्ट बोलतात.
तुम्हाला अशा प्रकारे उत्तर दिलं गेले.
उत्तर देते. हा, आणि माझ्या घरापर्यंत जर काय झाले तर तुमच्यावर कंप्लेंट करणार आम्ही.
मग आता आपण काय पोलीस स्टेशनला काही लिखित दिलेलं आहे का यावर संदर्भात?
सगळं सगळीकडे दिलेलं आहे. ती लोक पण बोलतात तुम्ही बोला, आणि ती काय पैसे बिशे जाऊन काम करून घेते. आमच्याकडे काय पैसा पाणी असतं तर आम्ही पण तेच केलं असतं तरी, पण आम्ही गरीब लोक आहे, मग कोणाकडे जाणार?
आपलं नाव काय
माझं छाया दत्ताराम गुरव,
आणि आपल्या सोबत कोण कोण आहेत?
माया परब आणि गीतांजली सैतावडेकर.
हा, सतावडेकर.
हा, तिघी जणीच आम्ही आहे.
म्हणजे तुमच्याकडे लिखित काय आहे का पैसे दिलेलं प्रूफ काय आहे?
सगळ्या पावत्या बिवत्या तिने पण जमा करून घेतल्या.
पावत्या वगैरे त्यांच्यावरती जेणेकरून लोक टप्प्याटप्प्याने पैसे देत होते, कधी 20,000, कधी 10,000, कधी 50,000, कसं वगैरे 1 लाख रुपये पण दिले त्यांनी.
आम्ही पण कशी गप बसलो, ते वारलं आणि त्यांच्या बायका पोरांनी सगळ्यांनी येऊन पावत्या बिवत्या जमा केल्या. ते आम्हाला बोलले तुम्ही काय हे करू नका, आम्ही तुम्हाला काहीतरी करणार. मग 2 वर्ष आम्ही गप बसलो.
हा,
2 वर्षांनंतर विचारायला गेलो तर डायरेक्ट ते बोलते तुम्हाला कुठं जायचं तिकडे जा, आम्ही काहीच करू नाही शकत.
तुमच्याकडे आहे का लिखित काय आहे का तुमच्याकडे?
आमच्याकडे पावते आहेत, सर्व पावते आहेत.
पावते आहेत, पैसे दिलेले चेक
सगळं सगळं चेक न नाही दिलेला.
हे
रोकड दिलेलं, पण त्यांनी लिखित दिलं
हा,
सगळ्यांच्या
असेल ना तुम्हाला पैसे दिलेलं?
सगळं सर्व सर्व दिलेलं,
त्या पावतीच्या बिल्डरची सही सुद्धा आहे
हा,
त्याच्यात सही आहे.
आणि आता स्वतः त्यांच्या पावतीचा
मग ती कशी वरून आम्हाला धमकी देते, अशा खोट्या पण पावत्या मी सही करून हे करशील ना, तू चेकिंग कर, तुझी तुला आम्ही दिल्यात ना पावत्या, तू चेकिंग कर, तुझ्या नवऱ्यात सही आहे का कोणाची आहे.
ठीक आहे. आता आपण आपल्याला मदत कोण करणार आहे आता ह्याच्यामध्ये? मदत करण्यासाठी कोण आले?
आमच्याकडे हे आलेले आहेत कैलास जाधव.
हे कैलास आणि औरंगाबादचे, आता त्यांचं नावच मला मला तर आजच आजच मला कळालं ते आता आले करून. आणि ते पण याच्यावर सहभागी आम्हाला खूप चांगलं वाटलं, जेणेकरून आम्हाला ते या गोष्टीचा पाठपुरावा होत असेल, आम्हाला खूप त्यांच्याकडनं सपोर्ट पण झाला त्यांच्याकडून. आता खास करून कैलास हे जास्त त्याच्यामध्ये असतात.
पण आम्हाला जर काय झालं तर सर्व कुटुंबाची सगळी जबाबदारी त्यांची राहील. आम्हाला आता वैताग आला, आमच्या पण तिन्ही पण कुटुंबामध्ये काय झालं तर ती जबाबदार आला.
का चोरी केली का कुणाची मर्डर केली, आम्हाला वरून बोलते तुम्हाला तुमच्यावर हे करून तुम्हाला गुन्हा दाखल करून अटक करेल. पण आम्ही चोरी नाही केले, आम्ही कष्ट करून भांडी बिंडी घासून पैसे दिले नाही.
पण एवढं तुम्हाला धमकी दिली जाते तर
आम्ही त्यांच्या घरी पण नाही जाईल तरी पण वरून आम्हाला धमकी देते ती.
हा, मग तुमचा संपर्क कसा झाला? मोबाईलवरून झाला?
फोनवरून पोलीस चौकीमध्ये.
फोनवर? हा
त्यांना काय आम्हाला काय बोलते, तुम्ही नाही फोन करायचा, पोलिसांनी करायचा का ह्यांनी करायचा त्यांना जाऊन.
हा,
मग त्यांनी काय परत फोन नाही केला. यांनी काय सांगितलं, मी परत फोन नाही करणार, तू केला तर मी तुला रिटर्न करू शकतो.
अण्णासाहेब, आपण या नालासोपाऱ्याच्या क्षेत्रामध्ये आहात आणि ह्या लोकांना तुम्ही न्याय देण्यासाठी आलात. खरोखर काय सत्य घटना आहे आणि आपण त्यांच्याकडून ऐकले असेल आणि तुम्ही संपर्कामध्ये आहेत. अशा प्रकारे माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपण जनतेला दाखवून देणार आहे आणि यांना न्याय देण्यासाठी आपण ह्या ठिकाणी उपस्थित आहात. तर खरोखरच काय घटना आहे यांची या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत तुम्ही जाहीर कराल.
बघा, विषय असा आहे की मागच्या 16-17 वर्षापासून हे लोक त्यांच्या कामाचे पैसे जमा करून करून त्यांनी त्यांची जी जमापुंजी होती ही सगळी सुर्वे म्हणून एक बिल्डर आहे त्याच्याकडे त्यांनी सोपवली आणि त्या बिल्डरच्या माध्यमातून ह्या इथे काही लोकांना त्यांनी घरं सुद्धा दिलेले आहेत. परंतु मागच्या 2-3 वर्षापासून तो बिल्डर मेल्यानंतर त्याची बायको लता सुर्वे जी आहे ही अनेक मार्गाने यांना दमदाट्या करून त्यांचे जे पैसे घेतलेले ते परत द्यायचे नाहीत म्हणतात. आणि प्लस आता ज्या बिल्डिंगवर आपण उभे आहोत त्या बिल्डिंगमध्ये त्यांचा अधिकार आहेत, कारण त्यांच्याकडून ज्या ज्या लोकांकडून पैसे घेतले ते सगळे लोक ह्याच बिल्डिंगमध्ये राहतात. तर असे अनेक आमचे कैलास भाऊ आहेत, यांनी हा विषय माझ्याकडे आणला होता की असा असा विषय झालेला आहे की ह्या लोकांची फसवणूक झालेली आहे, प्रत्येकाने 5-5, 6-6 लाख रुपये जमा केलेले आहेत, त्याच्यापेक्षाही जास्त जमा केलेले आहेत, परंतु ती जी बिल्डरची बायको आहे लता सुर्वे ही त्या लोकांना पैसे द्यायचं नाही म्हणते किंवा इथे रूम द्यायचं म्हणत नाही आणि कुठल्याही प्रकारचं सहकार्य करायला तयार नाही. तर त्यासाठी त्यांनी आम्हाला आमच्याकडे कैलास भाऊच्या माध्यमातून म्हटलं की साहेब तुम्ही यामध्ये मध्यस्थी करा आणि आम्हाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करा, म्हणून मी आज इथे आलेलो आहे.
ते आपण त्यांची कागदपत्र पाहिलेत का?
आता याची एक एक कॉपी मी मागवलेली आहे, माझ्याकडे ती आहे. त्याच्यामध्ये त्यांनी बिल्डरला जे ज्या पद्धतीने ज्या ज्या वेळेस पैसे दिलेले आहेत त्याचं ते वाउचर बुक असते, त्या वाउचर बुकच्या माध्यमातून त्यांनी त्या स्लिप त्यांना दिलेले आहे. त्यांचं एक बिल्डर्स म्हणून त्यांचं ते एक नाव आहे त्याच्यावर आणि त्याच्या माध्यमातून यांच्या पावत्या फाडून यांच्याकडून त्यांनी वेळोवेळी पैसे घेतलेले आहेत.
कैलास साहेब, आपण ह्या महिलांना त्यांचा हक देण्यासाठी तटस्थ आहात आणि तुम्हीही ह्या क्षेत्रामध्येच राहता आणि एरियामध्ये राहता आणि ह्या महिलांना आपण न्याय देण्यासाठी अण्णासाहेब तिकोटे आले, त्यांनी संगतीला राहून तुमच्या आणि तुम्ही त्यांना आमंत्रित केलं आणि खरोखर ज्या महिलांना कुठे ते अन्याय होतोय ते अन्याय न्याय देण्यासाठी आपण उभं आहात आणि त्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बिकट आहे असं आपण सांगत आहात. तर खरोखरच काय त्यांची बिकट परिस्थिती आहे आणि त्यांच्यावर काय डोंगर कोसळला आहे, तर आपण त्या चॅनलच्या माध्यमातून आपण जग जाहीर करावं.
साहेब, पहिली गोष्ट तर तुमच्या चॅनलला मी धन्यवाद देतो. मुलानी साहेब, तुम्ही माझ्या बोलण्यावर तुम्ही इथपर्यंत आले, का की प्रत्येक पत्रकार मागे होत चाललाय, कोण बातमी लावायला हे बघत नाहीये. आणि तुम्ही जी इकडे आले आज, तुमचा मनापासून धन्यवाद देतो, का की साहेब हे गोरगरीब लोक आहेत आणि एक पत्रकार म्हणजे बोललं तर जग बघतो, एक जगच आहे म्हणजे लोकांसाठी, पण ह्यांना न्याय द्यायसाठी कोण उभं नाहीये. आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच बोलणार का की ह्यांच्यावर डोंगर कोसळलाय साहेब. आज 16 वर्ष 17 वर्ष खूप असते माणसाकडे. आज ह्यांचे तुम्ही घरं बघतील ना, त्यांचे घरं पण जाऊन बघा, वरती लिकेज आहे, पोरींचं शिक्षण आहे, हॉस्पिटलांचं ते एवढं पुरत नाहीये. 7,000च्या सॅलरीमध्ये ते घर बघणार का हॉस्पिटल बघणार का राशन बघणार का मेडिसिन बघणार साहेब? आणि महानगरपालिका ह्याला संपूर्ण दुर्लक्ष करते, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करते, इकडचे काही स्थानिक लोक आहेत, नगरसेवक म्हणा किंवा काही, सगळे लोक दुर्लक्ष करतात आहे, का की वार्ड त्यांचाच आहे ना शेवटी, त्याच वार्डाचे मतदानमध्ये तुम्ही सगळे त्यांच्या घरी येत आहे, मग का त्यांना असं वंचित सोडता?
काय वाटतं तुम्हाला, यांना न्याय मिळू शकतो की नाही मिळू शकतो? असं जर वातावरण तुम्ही सांगत असेल आणि खरोखर यांना जर 15-16 वर्षे संघर्ष करावा लागतो आणि आता तुम्ही त्यात त्यांना मदतीसाठी धावून आलात, नक्की तुम्ही न्याय मिळवून देणार की त्यांना मिळेल की नाही मिळेल आणि कशा प्रकारे तुम्ही ते कानून कायद्यामधून बसून तुम्ही त्यांना न्याय मिळण्याचं काम करणार आहात?
सर, कायद्यावर संपूर्ण भरोसा आहे. बघा, पाची बोटे एकसारखे नसतात, काही चांगले ऑफिसर पण आहेत, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ते ऐकत असतील किंवा बघत असतील, का की प्रत्येक पाच बोटे एकसारखे नसतात. असे काही चांगले अधिकारी आहेत, जे हे भ्रष्टखोर जे अधिकारी बसले आहेत त्यांच्या ठिकाणी त्यांची बदली केली पाहिजे किंवा त्या चांगले कोणी नवीन ऑफिसर आले पाहिजे, कमीत कमी त्यांना तरी ह्या गोरगरिबांना द्याय येईल आणि ह्यांना काही कुठेतरी न्याय मिळतो.
नक्कीच मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मंत्रालयापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवला जाईल आणि आपल्याला न्याय देण्याचं काम करण्याचं हे चॅनल करेल. नक्कीच म्हणजे तुमचा आवाज तोपर्यंत पोहोचेल आणि आपण पाठपुरावा नक्की करावा आणि अधिकाऱ्याशी संपर्क साधून व त्यांच्याशी संघर्षित राहून आणि बातचीत करून त्यांना भेटून तुम्ही त्यांना जागृत करावं ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे. आणि अधिकाऱ्यांनी आपला हा चॅनल बघून, या व्हिडिओ बघून आपणही याच्यावर आक्रमक व्हावं आणि यांना न्याय देण्याचं काम करावं, मी हीच आशा करतो ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून.
आपलं नाव काय?
माझं नाव उन्मेष
काय प्रकार आहे या तुमच्या रूम बद्दलचा?
साहेब, तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हरिश्चंद्र जनार्दन सुर्वे हे कन्स्ट्रक्शन त्यांचं चालवत होते. तर गेली 2014पासून आम्ही त्यांच्याकडे ठराविक रक्कम जमा करत गेलो. आजपर्यंत 5 लाखापेक्षा, माझे तर 5 लाख, परंतु काही याच्याहून जास्त 6 लाखापर्यंत रक्कम जमा केलेली माणसं आहेत. त्यांना अजून ना घर मिळालं आहे ना आम्ही म्हटलं की आम्हाला जर तुम्हाला शक्य होत नसेल तर आम्हाला आमचा पैसा द्या, तर ते पण शक्य त्यांनी केलेलं नाही. 1.5 ते 2 वर्षापूर्वी ते ऑफ झाले. त्यानंतर त्यांची फॅमिली आहे, त्यांचा मुलगा आहे, त्यांची बायको आहे, त्यांना हा सगळं व्यवहार माहिती आहे. आणि आता आम्ही त्यांच्याशी जर संपर्कात येतो तर ते लोक काही आम्हाला सहकार्य करत नाही. ते असं म्हणतात की आमच्याकडे काहीच नाही, आम्ही काही करू शकत नाही.
मग आपण पाठपुरावा कुठे कुठे कुठल्या ठिकाणी गेलाय?
आम्ही साहेब पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, तहसीलदार, कलेक्टर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत आमचे निवेदन पोहोचलेलं आहे की साहेब ही अशी कंडिशन आहे, आम्ही आज 5-5, 6-6 लाख रुपये देऊन सुद्धा आम्हाला रोडवरती या लोकांनी आणलेलं आहे. त्यात आम्ही विश्वास ठेवला या माणसावरती, जो मनसेचा कार्यकर्ता होता, सर संघटक म्हणून काम करत होता, म्हणून त्याच्यावरती विश्वास ठेवला आम्ही की हा माणूस आम्हाला फसवणार नाही किंवा आमचा मराठी माणूस आहे म्हणून आम्हाला हा विश्वास होता. पण त्यांनी आम्हाला रस्त्यावरती आणलेलं आहे अक्षरशः.
मग आपण काय ते त्यांच्या ज्या संघटन होता तर त्यांच्याकडे काय तुम्ही जाऊन भेटगाठी घेतली तर काय चर्चा केली का?
केलं केलं साहेब, त्यांच्याशी पण बोलणं झालं. पण ते लोक म्हणजे मनसेचे काही वरिष्ठ अधिकारी जे आहेत, जे शाखा सांभाळतात, ते लोक आम्हाला म्हणतात की आम्ही या प्रकरणात आम्ही पडू शकत नाही.
हां. हां. हां.
जरी तो माणूस आमच्या पक्षाचा असेल तरी सुद्धा आम्ही या प्रकरणात पडू शकत नाही. तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्याशी काय संपर्क करून जो काय व्यवहार असेल तो निपटवा.
अच्छा.